ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या प्रसिद्ध यात्रेला 15 जानेवारीपासून प्रारंभ झाला आहे. ही यात्रा 26 जानेवारीपर्यंत चालेल आणि सोलापूरसह कर्नाटका, आंध्र प्रदेश, पुणे, मुंबई आदी ठिकाणाहून हजारो भाविक सहभागी होतात. या ऐतिहासिक आणि धार्मिक यात्रेचा अनुभव घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक येत असतात. यात्रेतील विविध धार्मिक पाळणे, खाद्यपदार्थ स्टॉल, लहान मुलांसाठी गेम्स, पन्नालालचा शो आणि इतर मनोरंजनाचे कार्यक्रम असतात. तसेच भक्तिमय वातावरण आणि श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या दर्शनाने भाविकांचे मन भरून येते. यात्रेतील मोठ्या गर्दीमुळे चोरी होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपले पर्स, मोबाईल आणि इतर महत्त्वाचे सामान सांभाळून ठेवा. चोऱ्या टाळण्यासाठी वस्त्र आणि बॅगवर सतत लक्ष ठेवा. गर्दीमुळे लहान मुलांचा गोंधळ होऊ शकतो, त्यामुळे मुलांचा हात सोडू नका आणि त्यांना नेहमी आपल्या दृष्टिक्षेपात ठेवा. मुलांची सुरक्षितता आणि देखरेख अत्यंत महत्त्वाची आहे. यात्रा दरम्यान आपल्याला द्रव पदार्थांची कमी होऊ शकते, त्यात विशेषतः उन्हाच्या तपतात. त्यामुळे ताजे पाणी आणि तुमच्या आवश्यक औषधांची तयारी ठेवा. दिवसाची लांब चाल आणि शारीरिक थकवा यामुळे तुम्हाला काही वेळ आरामाची आवश्यकता पडू शकते, म्हणून त्यासाठी शांत आणि सुरक्षित जागा निवडा. स्थानिक गर्दीमुळे ताणतणाव निर्माण होऊ शकतो, त्यामुळे ठराविक मार्गावर चालण्याचा प्रयत्न करा आणि सुरक्षिततेसाठी मार्गदर्शकांची मदत.